जय सेवालाल। कशेक छो मार गोरकटमाळो, मळन भळन रो, एकत्र रो, सेवा भाया केगो। देखो, ई धर्मगुरुर जे परिभाषा छ नी आपण कर सकानी। आणि आपेर जर आपण धर्मगुरुर वात किदे, तो आपण गोरपीठ banjaara, ओर नंतर आपेर दुसरो देमा गुरु, ओर नंतर जर आपण केनी धर्मगुरु मानते व्या, तो ऊ छ फक्त सेवा भाया। आणि वो का छ, ओरलार खूप मोठे रिझन छ, ओरलार मोठे कारण छ, ओरलार वसी विचारधारा छ, बरोबर। आप जर तम केते वे की धर्मगुरु बकम काही लोक छ की धर्मगुरु बद्दल खूप नाराजी व्यक्त करच आणि धर्मगुरु काही म्हणजे पिढी दर पिढी चालेवाळी एक हाई छेनी, वंश परंपरा छेनी। धर्मगुरुर परिभाषा छ की वो लेवलेरो मनक्या रच, बरोबर। जर हानू जर रतो पछ आपेर जे गोरपीठ banjaara आपणो पहिलो धर्मगुरु आपण जेन मानाचा, तो ओर पूर्ण वंश परंपरा पूर्ण धर्मगुरु रेवाळ। ओर नंतर दुसरो धर्मगुरु छ आपण देमागुरुन मानाचा, तो पछ वो भी वंदेर भी वंश परंपरा पूर्ण रेवाळ। पछ ओर नंतर आपण सेवा भायान मानाचा। का मानाचा? कारण की विचारधारा छ, वंदेर अशी विचारधारा छ की वो आपेर जीवन बदला सकच, तो वंदेन आपण धर्मगुरु मानाचा। तमेन आबेर जे पिढी छ वंदेन तमेन धर्मगुरु मानेर छ न मानेर छ, आपेरो विषय छ, वंदेर विषय छेनी। जर वो वत आपण धर्मगुरु नामेर आंग लगाते हुए तो वो वंदेर स्वतंत्र अधिकार छ। तो टीका टिप्पणी मत करो, नाराजी मत हो, धर्मगुरुर परिभाषा समजन लो। आणि धर्मगुरु काई छ ई आपण सबेन मालम छ। जे मनक्या ओर अस्तित्व, मारो जर अस्तित्व छ, आणि केरी विचारेती मारो अस्तित्व बदलरो छ, आचो वेरो छ, आणि मार जीवन खूप सुंदर आणि सुखी वेरो छ, तो वो धर्मगुरुर देन जे बोल छ, बरोबर। किंवा आबेरी धर्मगुरु जर आपण देखेन गे, वंदेर विचार काई छ, काई ना, अब आपण कनाई वंदेती बोलेन कोनी गे, कनाई वंदेन आपण भेटेन कोनी गे, तो आपण वंदेन के सकानी कसे। आपण सेवा भायान भी बोलेन कोनी गे, भेटेन कोनी गे, पण वो जे वंदेर शब्द छ, जे वंदेर विचार छ, वो आज आपेर माते माई जर नाकली तो आपण चेंज वे जावच, आपेर विचारश्रेणी बदल जावच। करतानी आपण सेवा भायान आपण धर्मगुरुर दर्जा दाचा। आणि सेवा भाया भी कोतो की केनी भजो मत, केनी पूजो मत, वो माई स्वतःर भी वात कोनी कनाई को। तो धर्मगुरुर परिभाषा समजन लो, जे स्वतःन स्वयंघोषित मानते वे तो माने दो, काही हरकत छेनी। जर जन्मजात सबेर सब धर्मगुरु वे जाय, तो पछ आपेर समाजेर ऱ्हास वे लग जाय। धर्मगुरु एकच चावच, जे सबेन लेन चाले सबेर वात। अब जर आबेर धर्मगुरुर वात किदे तो धर्मगुरु म्हणजे कोई पॉलिटिशियन जॉईन करेनी किंवा धर्मगुरु कोई एखादी पार्टीन सपोर्ट करेनी, बरोबर।
धर्मगुरु सभे सारू सारको रच। धर्मगुरु काई फक्त महाराष्ट्र पुरता रेनी, महाराष्ट्र बाहेर बी आपेर अदर नाळी नाळी राज्यमाई आपेर लोक छ। तो वर विचारधारा सेवाभायार, वंदेर विचारधारा सेवाभायार बरोबरी कर सके आपण आजेर दनेमाई दकायनी। तो धर्मगुरु जे ठीक छ, आस्थार विषय छ, आपेर वत काशी छ, काशीर हिसाबेती जर वत काम करते हुए तो हरकत छेनी, वो भी धर्मगुरु छ, तमेन मानेर छ न मानेर छ, पण एक दुसरे माई मनमुटाव मत करो। धर्मगुरु परिभाषा लेतानी, परिभाषा एकच छ, सेवाभायार विचार। वसे विचार जर केरी रिदे तो ठीक छ, नतर तो धर्मगुरुर अर्थ काही छेनी, वो एक पदवी छ। पदवी कोई भी केनी भी लगा सकच। आज आपण स्वतंत्र देशेम रेरेचा आणि वो हिसाबेती पदवी मळ सकच किंवा आपण लगा सकाचा, एमे काही हरकत छेनी, बरोबर। तो पच धर्मगुरु बद्दल कोणशी बी मने माई विचार जे विये वो बार काढ नाको आणि जे चालू छ वो आचेती चलाव, मळन भळन कुकाई रिया वर विचार करो। बाकी एक व्यक्तीती किंवा दी चार पाच व्यक्तीती काही फरक पडेनी आपेर समाजेमाई। वो विचारधाराती फरक पडच। जर विचारधारा बदलला नाके तो पच आपेर समाजेमाई फरक पड सकच। जर आपण सेवाभायारच विचार आपेर मातेम रकाडे तो आपेन कुणशी लोकोती, कुणशी धर्मगुरुती, कुणशी संतेती, महंतेती काही फरक पडेनी, ई वात ध्यानेम रकाडो। आस्थार विषय छ, जेर जेर मातेमाई नाको, जेर जेर मनेम रकाडो आणि खुश रो, मळन भळन रो, एकत्र रो आणि सेवाभायार विचार मातेम नाको। जय सेवालाल, सेन साई हो।